पहिली गोष्ट, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना ही माहितीच दिली गेलेली नाही आहे की अवैध पद्धतीने चालू आहे. दुसरी गोष्ट, जे कारण मीडियासमोर आणलं गेलं की आम्ही शासकीय कामासाठीच मुरुम वापरत होतो, शासकीय कामासाठी जरी वापरायचा असला तर त्याला सगळे फॉर्मॅलिटीज आहेत, त्या फॉर्मॅलिटी कंप्लीट केल्यानंतर मुरुम उचलायला परवानगी दिली जाते. आजच कलेक्टरांची मुलाखत मी सकाळी वर्तमानपत्रामध्ये वाचली, तर त्या ज्या कामासाठी वापरली गेला मुरुम, तो मुरुमसुद्धा त्या कामाची मुदत संपून गेलेली होती. म्हणजे सगळा बेबनाव करायचा आणि दिशाभूल करण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं होतं. आणि कारण नसताना एका कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बदनाम करण्याचं काम तिथल्या या मुरुम माफियांनी केलेलं आहे.
तुम्ही आत्ता म्हणले की उपमुख्यमंत्र्यांना अवैध मुरुम उचलत असल्याची माहिती दिली गेली, म्हणजे अजितदादांना मिस गाईड केलं गेलं की त्यांना?
100% त्यांना मिसगाईड केलेलं आहे.
कोणी मिसगाईड केलं, कोणी फसवलं त्यांना, कोणाचं नाव घ्यायला लागलं ना तुम्हाला?
ते अजितदादांना माहिती आहे, तुम्ही त्यांना विचारा त्यांनी कोणी मिसगाईड केलं ते.
जगताप नावाच्या व्यक्ती कार्यकर्त्याने तिथल्या तालुका अध्यक्षांनी दादांना फोन जोडून दिला होता.
जगताप हा खूप छोटा कार्यकर्ता आहे.